नमस्कार, आज मी तुमच्यासाठी लेअरवाले खारे शंकरपाळे ही रेसिपी घेऊन आलेली आहे. यासाठी 2 वाटी मैदा, ओवा, चवीपुरता मीठ आणि अर्धी वाटी तुपाचं मोहन टाकून सर्व मिश्रण एकत्रित करून भिजवून घेतलेलं आहे. आता एक एक करून मी साधारणतः 7 ते 8 शंकरपाळ्यासाठी पारी लाटून घेणार आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित गोळे करून घ्यायचे आहे. स्टिक करण्यासाठी तुपामध्ये थोडा मैदा एकत्र करून घेतलेला आहे. आता एक एक करून मी सर्व पाऱ्या लाटून घेणार आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे. आपण दिवाळीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फराळाचे पदार्थ करत असतो, त्यामध्ये तुम्ही हा पदार्थ आवर्जून करू शकतात. त्याचप्रमाणे जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा 5 ते 6 पाऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. या सर्व पाऱ्यांची आता मी एकावर एक अशी लेअर लावून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे एकावर एक तुम्हाला हव्या तेवढ्या लेअर लावू शकतात. 3 ते 4 पाऱ्यांची लेअर लावून झाल्यानंतर परत एकदा ही फोल्ड करून एक मोठी शंकरपाळ्याची पारी लाटून घ्या. ही लाटून झाल्यानंतर आता शंकरपाळे ही तुमच्या पद्धतीने तुम्ही लहान किंवा मोठे कापून घेऊ शकतात. तयार केलेले सर्व शंकरपाळे आता गुलाबी रंगावर मंद आचेवर खुसखुशीत असे तळून घ्या. अशा प्रकारे आपले खुसखुशीत असे गरमागरम शंकरपाळे हे दिवाळीच्या फराळासाठी तयार झालेले आहेत. धन्यवाद.